उभे राहून आपल्या देवाची आरती करायची आहे. जेव्हा तुम्हाला बोलण्यात आले तेव्हा तुम्ही उभे राहायचे आहे, तोपर्यंत बसूनच राहायचे आहे. आणि जे दिवे आपल्याकडे दिलेले आहेत त्या दिव्याने आपल्या लाडक्या बाप्पाच्या राजाची, आपल्या लाडक्या गणरायाची आपण आरती करायची आहे.
तुझ्याकडे कुठे आहे? ठेवून दिला ना तिकडे? तुझ्याकडे होता तिकडे ठेवलास ना तू? नको लावू तू.
अरे मला चांगला मिळेल तिथे, अंधार आहे पूर्ण.
अरे आहे तो वाढव.
बस का सर? या ना. अरे तुमचं काय? भूषण कुठल्या टेबलावर आहे का?
नाही, मला नाही माहिती, तुझे टेबलावर असेल हो.
या Maharashtra ची प्रगती अतिशय वेगाने करणारे एक प्रगतिशील विचाराचे मुख्यमंत्री, सर्वसामान्य.
शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने हा किसन नगरचा तुमचा एकनाथ शिंदे या राज्याचा मुख्यमंत्री झाला. किसन नगर ही शाळा येते, या शाळेतच हा एकनाथ शिंदे तुमचा शिकला, मोठा झाला. बाळा आणि त्या काळची परिस्थिती पाहिली तरी रस्ता बिस्ता काय नव्हता, शेत होतं, शेतातून वाट काढत शाळेत यायचं. आणि आता ठाणे बदलतंय, ठाण्याचा विकास होतोय, रस्ते चांगले होत आहेत, मेट्रोचं काम सुरू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाणे सुंदर, स्वच्छ, सुंदर आणि हरित आपण करतोय. आणि सगळ्यात तुमचा महत्त्वाचा जे प्रश्न आणि स्वप्न, घरांचं स्वप्न, क्लस्टर डेव्हलपमेंट ही देखील सुरू झाली. काही लोकांना वाटत होतं क्लस्टर काय होणार, कसं होणार, पण या क्लस्टरसाठी संघर्ष केला अनेक वर्ष. जेव्हा साईराज इमारत पडली त्यावेळेस मला वाटतं आपण कुठं नागपूरला उपोषण केलं जाऊ, आणि तेव्हापासून हा लढा आपला सुरू झाला, रस्त्यावरचाही आणि विधानसभेतला पण. आणि म्हणून अनेक लोकांना या बाबतीमध्ये प्रश्न होता की क्लस्टर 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 कधी सुरू होणार? पण आता फक्त नारळ नाही तर काम सुरू झालं प्रत्यक्ष, आणि या सर्व लोकांना क्लस्टरच्या हक्काच्या घरामध्ये काम सुरू झालं असलं तरी सुद्धा जोपर्यंत तुम्हाला चावी मी देत नाही तोपर्यंत मला समाधान मिळणार नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि म्हणून एक सुनियोजित असं शहर, आता अगोदर तर काय असं उभं राहिलं एकाला एक बिल्डिंग चिटकून, इकडच्या गल्लीतून खिडकीतून त्या खिडकीत, या बाल्कनीतून त्या बाल्कनीत, एक पिक्चरची शूटिंग झाली नाही का सिनेमाचं, हा एका टेरेसवरून दुसऱ्या टेरेस, दुसऱ्या टेरेसवरून असे पाच सात टेरेस उतरून तो माणूस खाली गेला की तो भेटतच नाही. किती मोठ्या आर्किटेक्चर इंजिनियर त्याचा मोठा सत्कार करायला पाहिजे, कसे बांधले असे चिटकून चिटकून. पण आता अतिशय सुनियोजित असं इथे शहर उभं राहील, खेळायला मैदान, गार्डन, हॉस्पिटल सगळं सगळं उभं राहील.
गणपतीसाठी जागा पण मिळेल. गणपतीच्या आशीर्वादाने तर हे सगळं चालू आहे. आरोग्याच्या सुविधा तर सुरू आहे. आईच्या नावाचं कॅशलेस हॉस्पिटल सुरू झालंय वाघे स्टेट श्रीनगरमध्ये आणि ते जोरात सुरू झालंय. आणि दुसरी आपण बाजूची बिल्डिंग पण विकत घेतली. आता दोनशे बेडचं हॉस्पिटल होणार. आणि हे हॉस्पिटल बघायला राज्यभरातून आमदार, खासदार, मंत्री येतात. काय हॉस्पिटल आहे, कॅशलेस कसं आहे. आणि म्हणून हे हॉस्पिटल बघून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उल्हासनगरमध्ये दोनशे बेडचं हॉस्पिटल का काढलं. चार पाच दिवसापूर्वी त्याचं उद्घाटन केलं. छत्रपती शिवाजी हॉस्पिटलमध्ये देखील दिघे साहेबांच्या नावाचं बायपास, एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी ते हॉस्पिटल सुरू झालं कॅशलेस. आणि कालच मीरा भाईंदरमध्ये प्रताप सरनाईक यांच्या पुढाकारानं असंच हॉस्पिटल कॅशलेस शंभर बेडचं सुरू झालं. हे Maharashtra मध्ये सगळीकडे हा मॉडेल आपण निर्माण केला आहे. आणि दीड लाखाची महात्मा ज्योतिबा फुले योजना आपण पाच लाखाची केली आता. आणि त्याच्यामध्ये काही क्राय क्रायटेरिया काय नाही, अटी नाही, शर्ती नाही, काही नाही. अगदी मोठ्या श्रीमंतापासून शेवटचा गरीब माणूस खिशात पैसे नसले तरी हॉस्पिटलमध्ये जाऊ शकतो आणि उपचार घेऊ शकतो पाच लाखापर्यंतचे. आणि म्हणून आरोग्याची काळजी, शेवटी आरोग्य आहे तर सगळं आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून देखील आपल्याला माहिती अनेक लोकांनी त्याचा लाभ घेतला असेल. अडीच वर्षात आपल्या सरकारच्या अगोदरच्या सरकारमध्ये अडीच वर्षामध्ये अडीच कोटी रुपयाचं वाटप झालं होतं. पण आपलं सरकार आल्यानंतर तुमच्या या एकनाथ शिंदेने एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून दिले. कारण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये तात्काळ कुणाचं ऑपरेशन आहे, उपचार आहे, त्याला तात्काळ पैसे मिळतात. मी कुठेही रस्त्यात असलो तरी मुख्यमंत्री सहायता निधीचा फॉर्म आला की लगेच सही घेतो. ऑफिसमध्ये असू दे, घरी असू दे, कुठे असू दे, कारण आपल्या एका सहीमुळे एखाद्याचा जीव वाचतो, त्याला मदत मिळते. आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार या राज्यामध्ये काम करतंय. शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, महिला भगिनींचं आणि तरुणांचं, ज्येष्ठांचं सरकार आहे. आणि मग अनेक योजना आपण सुरू केल्या. त्या योजना मी तर सांगत नाही, परंतु समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे ही भावना ठेवून आपलं सरकार काम करत आहे. आपल्या सगळ्यांचं हे सरकार आहे आणि म्हणून मुख्यमंत्री आपलाच आहे, आपल्यातलाच मुख्यमंत्री आहे. तुम्ही सगळे माझे परिवार आहात, कुटुंब आहे, अख्खं Maharashtra आपला परिवार आहे. सिद्धी गणेश बाळ गोपाळ मित्र मंडळाच्या वतीने सातत्याने सोळा वर्ष हे माघी गणेशोत्सव आयोजित केला जातो आणि हजारो गणेश भक्त या सोहळ्यात उपस्थित राहतात आणि नवसाला पावणारा मार्केटचा राजा म्हणून प्रसिद्ध सुप्रसिद्ध या कार्यक्रमामध्ये मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आज पण हजारो महिला भगिनी आणि बांधव इथे उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मनापासून यांना सगळ्यांना शुभेच्छा. बाळगोपाळ मित्र मंडळ अनेक कार्यक्रमाचं आयोजन देखील करते. सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रम इथं आयोजित केले जातात. आता राम मंदिराचं निर्माण पण झालं, उद्घाटन बावीस जानेवारीलाही झालं आणि अखंड कोट्यावधी राम भक्तांचं स्वप्न हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे स्वप्न साकार झालं. आपल्या सगळ्यांना एक या देशभरामध्ये, राज्यभरामध्ये आपण एक उत्साह पाहिला आणि म्हणून हे स्वप्न पूर्ण करणाऱ्या आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं देखील मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, मनापासून आभार व्यक्त करतो. आणि दरवर्षी न चुकता आम्हाला इथं महाआरतीला येण्याची संधी मिळते आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे सगळं आनंदी वातावरण, सगळ्यांच्या जीवनामध्ये असलेली सगळी विघ्न संकट दूर हो अशा प्रकारचं साकडं देखील मी गणरायाला घालतो.
आणि दरवर्षीप्रमाणे हा उत्सव हा वाढत वाढत आता मोठा महोत्सव झालेला आहे. आणि म्हणून कुटुंब माझा परिवार नाही, आता अख्खा Maharashtra आपला परिवार आणि कुटुंब आहे, म्हणून त्याची काळजी घेत असतो. आपल्या किती कुठेही कार्यक्रम असले तरी सुद्धा जेव्हा आपल्या किसननगरचा कार्यक्रम असतो त्याला एक वेगळा आनंद असतो आणि आवर्जून मी तो कार्यक्रम त्याला उपस्थित राहतो, कारण शेवटी आपणच मला मोठं केलेलं आहे. जे प्रेम दिलं माझ्या आयुष्यामध्ये, सुखाच्या दुःखाच्या वेळेस आपण उभे राहिला, पाठीशी उभे राहिलात, म्हणून हा एकनाथ शिंदे आज तुमच्या समोर उभा आहे, मुख्यमंत्री म्हणून उभा आहे. आणि मुख्यमंत्री जरी मी असलो तरी सुद्धा आजही कालही मी कार्यकर्ता म्हणून काम कर, करत होतो, आजही मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. कार्यकर्ता माझ्यातला मी जिवंत ठेवला आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा, शुभेच्छा, आशीर्वादाच्या जोरावर मी पुढची वाटचाल करतोय. मला काही लोक म्हणतात तब्येतीची काळजी घ्या, तुम्ही थकलेले दिसता, थकलेले वाटता आणि मग लगेच पुन्हा ऊर्जा कशी येते. मी म्हणालो ही गर्दी, ही माणसं माझी ऊर्जा आहे आणि माणसंच माझी टॉनिक आहे. त्यामुळे खूप प्रेम या Maharashtra आतून जनता देते आहे. मी भाग्यवान आहे, जिकडे जातो तिकडे खूप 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 आशीर्वाद मिळतात, शुभेच्छा मिळतात. मुख्यमंत्री हा प्रत्येकाला आपल्यातला वाटतो. मी तुम्हाला सगळ्यांनाच मुख्यमंत्री समजतो. आपले सगळे जेवढे लोक आहेत या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि म्हणून मी सगळ्या अटी शर्ती सगळं सगळे सगळे नियम सगळे सगळं बाजूला ठेवलंय. आणि म्हणून वर्षा सरकारी निवासस्थान पूर्वी प्रतिबंधित होतं, आता त्याचे दरवाजे जनतेसाठी खुले आहेत, उघडे आहेत आणि मंत्रालयात देखील कोणी कधी येऊन भेटू शकतो. हा आपला सर्वसामान्यांचा एक मुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि मुख्यमंत्री म्हणजे काय, सी एम म्हणजे काय, सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर लोक म्हणतात, आहे चीफ मिनिस्टर आहे, परंतु सी एम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस.
आणि म्हणून थोड्या डोळ्याचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, आता ठीक केले, कारण या राज्याच्या विकासावर ताण आला, थोडे डोळे दुरुस्त करून घेतले, आता लवकर बरे होतील. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा आणि आशीर्वादामुळे सगळं ठीक होईल. शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.